तर नमस्कार दादा, आपलं नाव काय?
बागो समा कोकणे.
आणि गाव?
आज नाव तळेचेवाडी.
तर दादा, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आता काही काळामध्ये येत आहेत. खरं तर माईताई लांडे आणि सुनीताई बोराडे या ही निवडणूक लढवतात. तर काय वाटतं, यावेळेस आपण कुणाला संधी दिली पाहिजे?
तर सुनीताई बोराडेला संधी भेटली पाहिजे.
सुनीताताई बोराडेच का?
फेरफार झालाच पाहिजे ना हो.
बदल होणे गरजेचं आहे.
हा, बदल होणे फार गरजेचं. अहो, तसं सांगायचं ठरलं ना तर आमच्या आजीपासून तो वारसा जपत आलेला आहे. आमची आजी बोराडेंची, आमची मावशी बोराडेंची, भावजाई बोराडेंची आणि ते तर आमच्या मामी. म्हणजे आम्ही खंबीरपणे सगळे आमचे भाऊ पण त्यांच्या पाठीशी मागे खंबीर राहणार.
खरं तर 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्याच्यामध्ये तुम्ही असे बोलले की सुनीताताई यांना मी ओळखत नाही.
अहो, त्या पेण्याखाल्यामध्ये चुकून हो झाल्या, त्याला आम्ही क्षमा करतो, बाकी काय.
ओके, धन्यवाद दादा.
ओके.
तर दादा, आपल्याला काय वाटतं, आपलं नाव काय?
चिंतामण मुक्ता कोकणे.
काय वाटतं, यावेळेस बदल हवा आहे आपल्याला?
बदल हवा आहे ना.
खरं तर मागच्या वेळेस जिल्हा परिषदचे सदस्य देवराम शेठ लांडे हे होते, तर त्यांच्या विकास कामाबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
गेल्या 5 वर्षे ह्या आमच्या तळेच्या वाडीत तिथं काही विकास कामं तर नाहीच. काही वैयक्तिक लाभार्थी असतील मोजकं, त्यांनाच लाभ भेटला जातो. आमच्यासारखं सामान्य माणूस हा त्या लाभापासून वंचितच राहतो. तर मी स्वतः गिरणीचा प्रस्ताव असतील ते पण दिलेले, ते सुद्धा मला काही भेटलेले नाही. त्याच्यामुळं काही कामाचं तर वंचितच, पण विकास कामं तर काहीच नाही.
तर आता आपण तळेचीवाडीमध्ये आहोत. ह्या संपूर्ण गावामध्ये आता सध्या चर्चा कोणत्या, म्हणजे कोणत्या नेत्याची जास्त चर्चा आपल्याला पाहायला मिळते?
आता सुनीताताई बोराडे, नवीन चेहरा, नवीन चेहरा हवी आम्हाला.
तर धन्यवाद दादा तुमच्या संपूर्ण माहितीबद्दल.